नमस्कार, महाराष्ट्र आणि संस्कृती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. आज आहे श्रावणातील पहिला शनिवार. श्रावण महिन्यातील शनिवारला संपत शनिवार म्हणतात. संपत शनिवार, संपत म्हणजे संपत्ती, कारण असे मानले जाते की भगवान शनी विशेषतः भक्तांना समृद्धी आणि संपत्तीचे आशीर्वाद देतात. शनिवार किंवा श्रावण शनिवार हा शनिदेवाला समर्पित असतो. शनी हा कर्म, न्याय, प्रतिशोधाचा देव आहे आणि एखाद्याच्या विचार, वाणी आणि कृतीवर अवलंबून परिणाम देतो. ज्योतिषशास्त्रानुसार कुंडलीतील शनीचा अशुभ प्रभावापासून मुक्ती होण्यासाठी शनिव्रत व उपवास करतात. श्रावणातील प्रत्येक शनिवारी अश्वत्थ म्हणजेच पिंपळाची पूजा केली जाते. पिंपळाचे झाड ब्रह्मस्थान असून यामुळे सात्विकता वाढते. श्रावणातल्या प्रत्येक शनिवारी दुधामध्ये बेलाचे पान घालून ते दूध पिंपळाच्या मुळात घालावे. त्यामुळे त्या दुधाचा सुगंध पिंपळाला मिळतो. पिंपळाची पूजा करणे म्हणजे विष्णू पूजा करणे मानले जाते. पिंपळाच्या खाली मारुती असल्यास त्याची पण पूजा करावी, नसल्यास पिंपळाची आणि मारुतीची वेगवेगळी पूजा करावी. पिंपळाच्या झाडाखाली शनिवारी मारुतीची पूजा केल्याने संकटापासून मुक्ती मिळते. श्रावणात तसेच प्रत्येक शनिवारी देखील पिंपळाच्या झाडाची पूजा करावी. असे म्हणतात की शनीचे आणि पिंपळाच्या झाडाचे बरेच गुणधर्म जुळतात. शनिवारी पिंपळाच्या झाडाला प्रदक्षिणा घालाव्यात. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने शनिदेव प्रसन्न होतात. तसे करणे केवळ आध्यात्मिकदृष्ट्याच नाही तर आरोग्याच्या दृष्टीनेही लाभदायक असते. ज्यांना कोणाला साडेसातीचा त्रास चालू असेल त्यांनी शनिदेवाची पूजा व ओम शम शनेश्वराय नमः या मंत्राचा जप अवश्य करावा. प्रत्येक शनिवारी शनिदेवाचे दर्शन घेऊन त्यांना मोहरीचे किंवा तिळाचे तेल, काळे तीळ, मीठ, काळे उडीद अर्पण करावेत. असे करण्याने आपल्या पीडा दूर होऊन शनिकृपा लाभते. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडं संभूतं तं नमामि शनैश्वरम्. नीलांजनं समाभासं रविपुत्रं यमाग्रजं छायामार्तंडं संभूतं तं नमामि शनैश्वरम्. अशाच प्रकारची नवनवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या महाराष्ट्र आणि संस्कृती या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि अवश्य सबस्क्राईब करा.